नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी शेतकरी नेते बच्चू कडू आणि त्यांची सर्व संपूर्ण टीम मुंबईला पोहोचली आहे. मुख्यमंत्री आणि पूर्ण मंत्रिमंडळासोबत या टीमची चर्चा सुरू आहे. विषय आहे शेतकरी कर्जमाफी. असं असताना एक वेगळीच बातमी समोर आली आहे. ती बातमी अशी आहे की शेतकरी कर्जमाफीसाठी सरकारने एक GR काढला आहे. म्हणजे ती बैठक पूर्ण होण्याआधीच ही बातमी आहे. म्हणजे मुख्यमंत्र्यांची बच्चू कडूसोबत बैठक पूर्ण व्हायच्या आधीच ही बातमी मीडियाला मिळाली आहे की सरकारने एक GR काढला आहे. त्या GRमध्ये म्हटलं आहे की सरकार शेतकरी कर्जमाफीसाठी सरकारने एक उच्चाधिकार समिती नेमली आहे. 9 जणांची ही समिती आहे आणि त्या समितीचे प्रमुख मुख्यमंत्र्याचे आर्थिक सल्लागार प्रवीण परदेशी आहेत. 6 महिन्यात ही समिती कर्जमाफीबाबतचा अहवाल सादर करेल आणि आपल्या शिफारसी सरकारला सुचवेल. म्हणजे भयंकर आहे. म्हणजे संपूर्ण म्हणजे शेत 7-12 कोरा हा हिशोब घेऊन सारे महाराष्ट्रातले शेतकरी वाट पाहत होते की बा बच्चू कडू सरकारसोबत बसले चर्चेला, काय गोड बातमी येते. अनेकांनी जेवण घेतलेलं नाही, जेवलेले नाहीत अनेक लोक, वाट पाहत आहेत काय बातमी येते. कारण मुख्यमंत्र्यासोबतची बैठक जी आहे ती संध्याकाळी सुरू झाली 7 नंतर आणि ती लांब चर्चा प्रदीर्घ चाललेली अपेक्षित आहे. असं असताना ही एक वेगळीच बातमी अंगावर आली आहे की मग कर्जमाफीसाठी सरकारने एक परदेशी समिती नेमली आहे, उच्च अधिकार समिती. ती मध्येच परदेशी कुठून आले? परदेशी म्हणजे सरकारच्या मनात नेमकं आहे काय? म्हणजे बच्चू कडूंना द्यायची आहे का कर्जमाफी? म्हणजे हा मुख्य मुख्य प्रश्न आहे. विषय काय आहे आणि तुम्ही समित्या काय नेमता?
आता अजून बच्चू कडू बाहेर आलेले नाहीत बैठकीतून, त्यामुळे त्यांची प्रतिक्रिया अजून बाहेर आलेली नाही. परंतु ते जे काही बाहेर येईल ते फार अतिशय भयंकर असेल, कारण आणखी एक कमिटी या शेतकरी नेत्यांना अपेक्षित नव्हतीच, नव्हतीच आणि नाहीच, महाराष्ट्रातल्या लोकांनाही नाहीच, की जे काही द्यायचं आहे ते मोकळेपणाने द्या, कर्जमाफी द्या. आता कर्जमाफीसाठी किती पैसे लागणार? गेल्या वर्षी मुनगंटीवार, सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी विधानसभेत बोलताना सांगितलं होतं की 20,000 कोटी रुपये लागतील, 20,000 कोटी कर्जमाफी करायचं झालं तर 20,000. आता थोडे भाव वाढले आहेत त्या हिशोबाने 25,000 30,000 कोटी रुपये. आणि तेवढा खर्च महाराष्ट्र सरकार आरामात सहन करू शकते. म्हणजे सरकार, हे फडणवीस सरकार कर्जबाजारी आहे, कर्जबाजारी आहे तरी लाखो लाखो कोटी रुपयाचे कर्ज घेऊन सरकार योजना करत आहे. मग हे तर म्हणजे कर्जमाफी हा तर मुख्य मुद्दा आहे, ज्या मुद्द्यावर सरकार निवडून आलेलं आहे. सत्तेत आलो तर शेतकरी कर्जमाफी करू असं सांगून देवेंद्र फडणवीसांनी आपली भाषणं गाजवली आहेत, सभा गाजवल्या आहेत. मग आता जेव्हा द्यायची वेळ आली तेव्हा नखरे का करतायत? म्हणजे बैठक चालू असताना सरकारचा हा GR येणं याचा अर्थ सरकारची नियत काहीतरी वेगळी आहे, सरकारला काहीतरी वेगळंच अपेक्षित आहे. ते नेमकं काय अपेक्षित आहे ते बाहेर येईल आरामात. परंतु आता हे जे बैठका आणि जे नाटकं सुरू आहेत ते काहीतरी भयंकर सुरू आहे असं दिसतंय एकंदरीत. पण आता हे सरकार प्रश्न बच्चू कडूंचा आहे. या टीममध्ये मुख्यमंत्र्यासोबतच्या आजच्या चर्चेत काहीच हाती लागलं नाही, तर अशा रिकाम्या हाताने बच्चू कडू नागपूरला परत जाणार आहेत का? परत जाणार असतील तर नागपूरमध्ये त्यांची वाट पाहणारे शेतकरी त्यांना रिकामी सोडणार आहेत का? वाजवतील त्यांना की तुमच्या शब्दावर आम्ही इकडे आलो, तुम्ही जाहीर केलं होतं की कर्जमाफी मिळाल्याशिवाय उठणार नाही, उठणार नाही, उठणार नाही, हटणार नाही.
माघार नाही, ती कर्जमाफी घेतल्याशिवाय परतणार नाही. मग आता काय झालं? या शंका लोकांच्या मनात आहेत की मध्येच अशी कशी काय वेगळीच बातमी आली काय. त्यामुळे आता काय वेगळं काय होते, काय घडामोडी होतात, शेवटी सत्ता आहे आणि सत्तेमध्ये काही होऊ शकते, सत्तेमध्ये काही होऊ शकते. हेच बच्चू कडू गुवाहाटीला गेलेच होते ना, आणि आता कुठे आहेत? तेव्हा वाट पहा तुम्ही, काय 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 होतं पुढे. हे सध्या ट्रेलर आहे, पिक्चर आज बाकी आहे. कॉमेंट करा. नमस्कार.